हॅलो फ्रेंड्स, उषा रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज संध्याकाळच्या जेवणाचा बेत आहे गावरानी चिकन आणि हे चिकन आहे 2.25 किलो. हे चिकन धुण्यासाठी मी 1 चमच हळद आणि 1 चमच मीठ घेतलेलं आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं चिकन धुतलेलं आहे. गॅसवर मी पातेलं ठेवलं, त्यावेळेस मी त्यामध्ये गोड तेल घातलं होतं 1 चमच आणि चिकन घातलं त्यानंतर, आणि त्यावर मी आलं लसणाची पेस्ट घालत आहे. आलं लसणाच्या पेस्टमध्ये थोडी कोथिंबीरही घातलेली आहे मी, तुम्ही बघू शकता. आता मी 1 चमच हळद घालत आहे. ते चिकन धुण्यासाठी हळद घातलेली होती, आता हे आपल्या भाजीसाठी आहे. हळद आणि मीठ 2 चम्मच मी मीठ घेतलेलं आहे. मीठ थोडंसं जास्त घातलेलं आहे कारण मला याचं सूप काढायचं आहे, आळणी रस्सा काढायचा आहे त्यामुळे. आणि नंतर तुम्ही चवीनुसार थोडंफार मीठ वगैरे घालू शकता. 1 कांदा घेतलेला आहे मी मीडियम साईजचा, उभा कट केलेला आहे. आणि टमाटे घेतलेला आहे एक छोटंसं, ते पण कट करून टाकलेलं आहे कारण की टमाट्याचा वापर आपण पुढेही करणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत पहा. मी चिकन शिजून घेतलेलं आहे 15 मिनटं, नंतर कुकरला लावणार आहे. हे घेतलेले धने 3 चम्मच धने आहेत जे की बिना तेलाचे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि खोबरं देखील मी बिना तेलाचंच भाजून घेतलेलं आहे कारण ऑलरेडी हे तेलकट असतं त्यामुळे यामध्ये तेल टाकायची गरज नाही. आणि 3 टमाटे घेतलेले आहेत मी मीडियम साईजचे, यामध्ये मी तेल घातलेले आहे भाजताना. आता मी 5 पळ्या तेल घातलेलं आहे. आलं लसणाची पेस्ट 2 चमच घेतलेली आहे आणि आलं लसणाची पेस्ट घातल्याच्या नंतर मसाला छान हलवून घ्यायचा आहे. पातेल्याला चिटकणार नाही यासाठी गॅस आपला मंद आचेवरच ठेवायचा आहे. या मसाल्यामध्ये फक्त कांदा आणि टमाटर या दोन्हीचीच पेस्ट आहे. मसाले आपण आणखी वापरलेले नाहीत. घरी वापरलेले जे मसाले आहेत तयार केलेले तेच आपण यात घालणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा. यामध्ये आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे आपण आणि कांदा टमाट्याची पेस्ट घातलेली आहे. हा छान फेटून घ्यायचा आहे मसाला. पातेल्याला चिटकणार नाही यासाठी गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे. 2 चमच मी लाल चटणी घातलेली आहे. ही आहे काश्मीरी लाल तिखट, म्हणजे की झणझणीत मिरची असते आणि चवीलाही छान असते. कमी गॅसवरच आपल्याला भाजी फेटून घ्यायची आहे. सतत त्यामध्ये चमच हलवत राहायचा आहे. आणि हा आहे कोरडा मसाला, जो की आपण धने, खोबरं आणि खडा मसाला काढला होता, म्हणजे दालचिनी, विलायची, छोटी विलायची, मोठी विलायची, शहाजिरा हे यामध्ये काढलेलं आहे. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आपण कोरड्या मसाल्यामध्ये. आणि हे 2 चम्मच जे मसाले घातलेले आहेत ते आपण घरी बनवलेले आहेत गावरानी पद्धतीचे. काळा मसाला, काळ्या वाटणाचा मसाला म्हणतो त्या पद्धतीचा, पण ओला नाही आहे हा. तर हा तुम्हाला हवा असेल तर तुम्ही रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, म्हणजे कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता, मी तुमच्यासोबत शेअर करेल. नंतर प्लेट झाकून मी हे 5 मिनटासाठी ठेवलेलं आहे. गॅस कमी केलेला आहे, तोपर्यंत आपला मसाला छान भाजला जाईल. चिकन शिजलं की नाही आपण बघूया आता.
हे बघा, चिकन शिजवण्यासाठी मी कुकरला लावलं होतं आणि 8 ते 10 शिट्ट्या याच्या करून घेतल्या होत्या. चिकन छान शिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही, मस्त असं चिकन दिसत आहे आपलं. चिकन शिजल्याच्या नंतर आता या फेटलेल्या मसाल्यामध्ये मी चिकन टाकून फेटून घेते. त्यातलं काही मी आळणी रस्सा काढलेला आहे, सूप हवं होतं तर. हे बघू शकता तुम्ही, आता मसाला छान भाजलेला आहे, त्यामुळे तेलही सुटलेलं आहे आणि मसाला त्यामध्ये बघा कसा दिसतो, लाल लाल रंगाचा पूर्ण दिसत आहे. आणखी तर भाजी आपली उकळली नाही, त्यानंतर खूप छान असा रंग येणार आहे, तरी पण खूप छान येणार आहे. तरी चांगली येण्यासाठी एक विशेष गोष्ट म्हणजे आपण मसाला फेटल्याच्या नंतर जे वरून पाणी घालतो ते पाणी पहा कधीही थंड घालायचं नाही, एक साईडला गरम करून ठेवायचं. हे बघा, पाणी मी गरम करून ठेवलेलं होतं. तर आपण आपल्या म्हणजे जेवढी घट्ट किंवा पातळ भाजी लागते त्यानुसार पाणी घालायचं आहे. मी गरम पाणी करून घेतलेलं होतं. गरम पाण्याशिवाय भाजीला तरी येतच नाही आणि विशेष म्हणजे रंगही चांगला येत नाही, चवही बदलते. थंड पाणी घातले तर त्याची चव वेगळी असते आणि गरम पाणी घातलं तर त्याची चव वेगळी असते, म्हणजे छान लागते. त्यासाठी आपण गरम पाणी घालायचं आहे. हे बघा, वरून थोडी कोथिंबीर घातलेली आहे मी. तुम्हाला रस्सा पातळ वाटत असेल, परंतु भाजी उकळल्याच्या नंतर ही भाजी घट्ट होणार आहे. तोपर्यंत मी आता भाकरी करते आणि गॅस कमी ठेवते मी. इकडे माझ्या भाकरी सुरू आहेत आणि दुसऱ्या गॅसवर माझी भाजी उकळत आहे. दोन्ही हात माझे चालू आहेत. इकडे भाजीमध्ये चम्मच फिरवत आहे, इकडे भाकरी बनवत आहे. दोन्ही दोन्ही हात माझे काम करत आहेत. पोळ्यांपेक्षा भाकरी खूप सोप्या आहेत असं मला वाटतं. गोल मस्त छान फुगलेल्या भाकरी इथे होत आहेत. ज्वारीच्या भाकरी बनवलेल्या आहेत मी. तांदळाचं पीठ संपलेलं होतं म्हणून, कारण की आमच्याकडे नेहमी जास्त करून तांदळाचं पीठ खातात, नॉनव्हेज असेल तेव्हा स्पेशली. हे बघा, आमच्या भाकरी झालेल्या आहेत इथे. तुम्ही रस्सा बघू शकता, भाजीचा रंग बघू शकता, भाजी कशी झाली आहे. मस्त झणझणीत तरी आलेली भाजी दिसत आहे. एकच नंबर. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.